समाधी हरीची समसुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जोवर माणसाची बुद्धी ईश्वराचे ठाई स्थिर होत नाही, त्याचे मन सुखदुःखास समसमान मानत नाही, तोवर त्याच्या मनाची चंचलता दूर होत नाही. ईश्वरी तत्वाशी ऐक्य साधण्याशिवाय बुद्धीचे खरे दुसरे वैभव नाही. हे ऐक्य, ही अद्वैताची भावनाच सर्व प्रकारच्या सिद्धी मिळवून देते. जोवर ईश्वराचे ठिकाणी मन लागत नाही, तोवर रिद्धी सिद्धी आणि संपत्ती ह्यांची उपाधीच वाटत राहते. महाराज म्हणतात की नित्य हरीचे चिंतन केले असता चित्त ही ईश्वरचरणी रममाण होते आणि जीवास आगळे वेगळे असे समाधान प्राप्त होते.